नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, अनेक महिला भगिनींचे आधार नंबर हा अकाउंटला लिंक नसल्यामुळे त्यांच्या खात्यावर माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा झालेले नाही. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आपल्या अकाउंट नंबरला आधार लिंक कसं करायचं आणि तेही आपल्या फोनद्वारे अगदी सोप्या पद्धतीनं. तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, तरच आपल्याला आपल्या अकाउंट नंबरला आधार लिंक करता येणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणारे जे काही नवीन व्हिडिओज आहे तर त्याची माहिती आपणास साथ मिळून जाईल. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया नेमकं आपल्या अकाउंटला आधार लिंक कसं करायचंय. तर मित्रांनो, आता आपण गुगल क्रोम ओपन करूया. गुगल क्रोम ओपन केल्यानंतर हा जो सर्च बॉक्स आहे तर यामध्ये आपल्याला टाईप करायचा आहे. बघा, या ठिकाणी आपल्याला दिसून येईल की या ठिकाणी मी टाईप केलेला आहे Aadhaar seeding to SBI. SBI बँकला आपलं आधार लिंक कसं करायचं आहे. होऊ शकते अनेकांच्या वेगवेगळ्या बँक असू शकतात, परंतु या ठिकाणी आपल्याला ती बँक टाकून ते सर्च करायचं आहे. एक्झाम्पल म्हणून आपण SBIचं नाव टाकलेलं आहे. तर बघूया आता आपण याला आता सर्च करूया. यासाठी एंटरचं बटन आपण प्रेस करू. मोबाईल मधून सुद्धा आपल्याला हे सर्च करता येईल. हे सर्च केल्यानंतर मित्रांनो, सुरुवातीची जी काही वेबसाईट आहे तर ती SBI बँकची आहे, परंतु इथे गेल्यानंतर आपल्याला कुठेही आधार लिंक कसं करायचं आहे या संदर्भात माहिती नाही. त्यामुळे ते डायरेक्ट पर्याय सुचवतात की आपल्याला बँकमध्ये जाऊनच करावं लागेल. परंतु आता आपल्याला असा पर्याय पाहायचा आहे की आपल्या मोबाईलद्वारे सुद्धा आपल्याला आधार सीडिंग करता येईल. तर यासाठी ही जी त्याच्या खालची जी लिंक आहे paisabazar.com या वेबसाईटवर आपल्याला जायचं आहे. बघा, या ठिकाणी ही जी वेबसाईट आहे paisabazar.com, तर या वेबसाईटच्या लिंकला आपण क्लिक करूया आणि त्या वेबसाईटवर जाऊया आपण. इथे आल्यानंतर मित्रांनो, आता आपल्याला थोडं स्क्रॉल करून खाली जायचं आहे. खाली गेल्यानंतर या ठिकाणी आपल्याला एक बॉक्स दिसून येईल. बघा, या ठिकाणी हा बॉक्स आहे आणि याच्यामध्ये म्हटलेलं आहे how to link Aadhaar card with SBI saving account. State बँकच्या सेव्हिंग अकाउंटला आधार कार्ड लिंक कसं करायचं आहे तर त्या संदर्भात खालील पर्याय सुचवलेले आहे. एक आहे की नेट बँकिंगद्वारे आपल्याला करता येईल, त्यानंतर दुसरा आहे ATM द्वारे आपल्याला करता येईल, तिसरा आहे ऑफलाईन म्हणजे ब्रँचमध्ये जाऊन आपल्याला फॉर्म भरून देता येईल, म्हणजे आपल्याला आपलं जे काय आधार नंबर आहे तर तो बँक आपल्या अकाउंटला कनेक्ट करता येईल किंवा लिंक करता येईल. त्यानंतर चौथा आहे मोबाईल बँकिंग. मोबाईल बँकिंगद्वारे जे काही योनो ॲप्स आहे तर त्याद्वारे सुद्धा आपल्याला करता येईल किंवा SMS द्वारे. तर सगळ्यात सोपी जी पद्धत आहे मित्रांनो आपल्यासाठी, जी काही सगळ्या जणांना करता येईल तर ते म्हणजे SMS द्वारे. या पद्धतीच्या सहाय्याने आपल्याला अगदी घर बसून आपल्या मोबाईलमधून एक SMS पाठवायचा आहे आणि लगेच आपलं 48 तासामध्ये आधार नंबर आहे तर तो अकाउंटला लिंक होणार आहे. तर बघूया ती प्रोसेस, नेमका तो SMS कुठे पाठवायचा आहे ते. आता आपल्याला स्क्रॉल करून खाली यायचं आहे या वेबसाईटवर आणि बघा या ठिकाणी खाली आल्यानंतर या पेजवर आपल्याला दिसून येईल की step to link Aadhaar card with SBI bank account through SMS. आपल्या आधार कार्डला SBI bank अकाउंटला लिंक करण्यासाठी SMS द्वारे करण्याच्या ज्या काही स्टेप आहे तर त्या पुढील प्रमाणे दिलेल्या आहे. तर बघा या ठिकाणी पहिली स्टेप, दुसरी स्टेप आणि तिसरी स्टेप. तर पहिली स्टेपमध्ये काय करायचं आपल्याला, बघा या ठिकाणी UID सुरुवातीला टाईप करायचा आहे कॅपिटलमध्ये UID, त्यानंतर स्पेस द्यायचा आहे, त्यानंतर आपला आधार नंबर टाकायचा आहे. म्हणजे या ठिकाणी सुरुवातीला UID कॅपिटलमध्ये टाका, त्यानंतर स्पेस द्या म्हणजे एक जागा सोडायची आहे आपल्याला, त्यानंतर आधार नंबर टाकायचा आहे आपल्याला आणि आधार नंबर नंतर आपला जो काही अकाउंट नंबर आहे तर तो या ठिकाणी टाईप करायचा आहे आपल्याला. एवढं आपल्या मोबाईलमधील जे काही जिथून आपण SMS पाठवतो तर तिथे आपल्याला हे टाईप करायचं आहे. टाईप केल्यानंतर दुसरी स्टेप करायची आपल्याला की हा message send the message to 567676 म्हणजे 567676, तर या नंबरवर आपल्याला हा मेसेज पाठवायचा आहे. आणि हा मेसेज पाठवल्यानंतर you will get a confirmation message on successful seeding of Aadhaar, आणि आपल्याला लगेच आपला जे आधार नंबर आहे तर तो बँक सोबत कनेक्ट झाल्याचं किंवा बँक सोबत लिंक झाल्याचा कन्फर्मेशन SMS येऊन जाईल. तर मित्रांनो अशा प्रकारे या तीन स्टेपच्या सहाय्याने आपल्याला सहजपणे आपलं आधार कार्ड आहे तर ते SBI bank अकाउंटला लिंक करता येईल, कनेक्ट करता येईल. मित्रांनो एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. अशा प्रकारचे महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.